आनंदभाऊ वनवे निवडून येतात. जरी फॉर्म जयकुमार गोरे साहेबांनी जरी भरला तर आनंदभाऊ वनवे सीट बसणार.
सांगोला गावाचा जो विकास करेल, आता विकास करायचं म्हणलं तर मारुती आबांना अनुभव जास्त आहे, कारण का त्यांनी दोनदा पहिल्यांदा नगराध्यक्षपद भोगलेलं आहे. त्यांना सांगोल्यातल्या अडीअडचणी माहीत आहे त्या.
नगराध्यक्ष बापूचाच बसाव, आनंदा माने.
का?
का बापू निधी आणते, तर कामं करते ते सगळे. आता आमदार
भाजपनं जी अतिरेक केला आहे, मारुती आबाची उमेदवारी शेकापमधनं आणून सांगोल्यात म्हणजे लोकांच्या डोक्यावर बसवायची प्रयत्न चालू आहे. ह्याला विरोध म्हणून आनंदा मानेची आणि आनंद मानेचं काम आहे.
विकास करायचा म्हणलं तर पहिल्यांदा निधी लागतो. वर सरकार भाजपचं आहे, आपण त्यांना निवडून दिलं तर पूर्ण निधी यायचा प्रॉब्लेम येणार. मग जर निधी नसेल तर विकास कुठनं होणार?
मी आहे शेतकरी कामगार पक्षाचा हाडाचा कार्यकर्ता, पिढीजात कार्यकर्ता. त्यामुळं साहेब बांधतील ते तोरण आणि म्हणतील ते धोरण शेवटी.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
आनंद भाऊ माने.
चर्चा चालू आहे.
ते काम करणार माणूस आहे, कधी बी अर्ध्या रात्रीला कामाला येणार माणूस आहे. त्यांनी विकास कामं केलेले आहेत.
विश्वेश झपके व्हावं असं मला वाटते.
बरं, का बरं? तरुण चेहरा आहे.
तरुण नवीन आहे, कारण आत्तापर्यंत काय जुन्या लोकांनी काय इकडं ह्याच्यामध्ये रस्त्याचे वगैरे काय कामं वगैरे अपुरी केलेली आहे.
नमस्कार मंडळी, लोकशाही महाराष्ट्र आणि बोला बेधडकच्या माध्यमातून आज आपला सर्वेचा दुसरा दिवस. नगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाची आता निवडणूक चालू झालेली आहे आणि यातच आता शेकाप भाजप दीपक आबा गटाकडून मारुती बनकर आणि शिवसेनेकडून आनंदभाऊ माने आणि अपक्ष विश्वेश झपके असे तुल्यबळ उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सध्या आजच पालकमंत्री जयकुमार गोरे यांची प्रचारसभा या ठिकाणी संपन्न झाली आणि उद्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उद्या आनंदभाऊ माने यांच्या प्रचारार्थी सांगोल्यात सभा होणार आहे. आणि आज आपण जनतेचा कौल, सांगोलचा नगराध्यक्ष कोण यासाठी आपण सर्वे करत आहोत. सध्या सांगोला नगरपालिकेचं बुगुल वाजलं आहे. शेकाप भाजप आणि दीपक आबा गटाकडून मारुती बनकर आणि शिवसेनेकडून आनंदभाऊ माने आणि अपक्ष विघ्नेश झपके आणि इतरही काही 11 उमेदवार नगराध्यक्षपदाच्या शिर्तीमध्ये. तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून कोण?
आनंद माने.
का?
त्याचं कारण असं आहे की भाजपने केलेली ही जी गुंडशाही आहे, भाजपनं जी अतिरेक केला आहे, मारुती आबाची उमेदवारी शेकापमधनं आणून सांगोल्यात म्हणजे लोकांच्या डोक्यावर बसवायची प्रयत्न चालू आहे. ह्याला विरोध म्हणून आनंदा मानेची आणि आनंद मानेचं काम आहे.
काय विकास काय?
हां?
विकास काम कोणते?
विकास कामं मागच्या 5 वर्षात केली ती, आता केलेलं शहाजीबापूचं काम, शहाजीबापूने ह्या 5 वर्षात केलेली कामं, नगरपालिकेला आणलेला निधी, मग ईदगाह असेल, कब्रस्तान असेल, शिवाजी महाराजाचं स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल, मग एवढा निधी बापूशिवाय कुणी आणू शकला नाही आणि पुढे बी आणणार नाही.
हां. हां.
मग आज पालकमंत्री गोरे आले, ते म्हणले रस्त्याची अवस्था अशी का झाली, विकास केला नाही.
रस्त्याची अवस्था सहज कारण त्याला ती भुयारी गटारामुळे झालं, ती बी बापूनच योजना आणली. त्या रस्त्याचं काम भुयारी गटाराचं काम पूर्ण होणार आहे.
ती म्हणते विकास झालाच नाही.
मग ह्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आनंद मानेच नगराध्यक्ष पाहिजे.
उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची सभा होणार, मग तालुक्यातलं वातावरण बदललं असं वाटतं तुम्हाला?
100% बदलणार. आणि लोकांनी ठरवले, आता लोकांनी ठरवले की बाबा नाही, ही जी घटना घडली त्या सांगोल्यात शेकापचा उमेदवार हायजॅक करून इकडं आणणं, भाजपमध्ये आणणं, आणि भाजपनं जी लोकांवर थोपवायचं चालले नगराध्यक्ष, ती कमळाच्या चिन्हावर करायचं, ही लोकांना पसंत नाही.
कसं काय? हां. हं. आज पालकमंत्री
सांगोले जनता असली नाही, सांगोले जनता शहाजी बापूच्या गणपतरावच्या विचारावर चालणारी स्वाभिमानी जनता आहे. ती जनता ह्याला नाकारणार, ह्याला 100%.
ह्या इलेक्शन काय होईल, सत्ता येईल का शिवसेनेची?
सत्ता येणार की 100% येणार, नगराध्यक्ष आनंद माने होणार.
हं.
बर,
लोकांनी बी विचार करावा ह्या गोष्टीचा.
आता ही आघाडी विकासासाठीच केली म्हणते ते, आम्ही विकास झाला नाही म्हणून केली अशी म्हणते ते भाजप
शहर विकास आघाडी स्थापन केले.
कोण म्हणतंय?
शेकाप आघाडी.
पालकमंत्री आज पालकमंत्र्यांनी प्रचारार्थ इथं सभा घेतल्या.
पालकमंत्री म्हणते
होय, बरोबर आहे. गणपतरावानं 50 वर्ष राज्य केलं, पण कधी असं बदललं नाही, ती पक्ष बदलला नाही, काय खोटं नाटं सांगितलं नाही.
हां.
ही बाबासाहेब आमदार झाल्यापासून वर्षभरात त्यांनी पलटी मारली.
पक्ष बदल नाही, आघाडी केली म्हणजे.
कुठली आघाडी आली? आघाडी बिघाडी काय नाही, ती मारते आम्हाला तिकडे पाठवून ती बी थोड्या दिवसात तिकडे जाणार आहे ती.
हां.
मग ही लोकांना पटलेलं नाही, ही लोकांची फसवणूक आहे, घोर फसवणूक आहे.
म्हणजे आनंदभाऊ माने पाहिजे.
हा 100%.
माझं नाव दत्तात्रय उर्फ बापू रेवणसिद्ध ढोले, राहणार सांगोला, मुजावर गल्ली.
बरोबर.
माझा किराणा बिझनेस आहे, गिरनार किराणा या नावानं.
बरं, असू द्या. हां, नगरपालिका निवडणूक लागली तर नगराध्यक्ष पदासाठी आम्ही सर्वे करतोय.
बर.
तर नगराध्यक्ष पदासाठी प्रामुख्यानं शिवसेनेकडून आनंदभाऊ माने, भाजप शेकाप आणि दीपक आबा गट अशी आघाडी असून त्यांच्याकडून मारुती आबा बनकर उभा आहेत आणि अपक्ष विश्वेश झपके आहेत.
हां.
अशी तिरंगी लढत आहे प्रामुख्यानं आणि 11 नगराध्यक्ष आहेत टोटल, इतरही आहेत.
बरोबर. बरोबर.
मग तुम्हाला कोण वाटतं नगराध्यक्ष व्हावं बाबा विकासाच्या दृष्टिकोनातून शहराच्या?
विश्वेश झपके व्हावं असं मला वाटते.
बरं, का बरं? तरुण चेहरा आहे.
तरुण नवीन आहे, कारण आत्तापर्यंत काय जुन्या लोकांनी काय इकडं ह्याच्यामध्ये रस्त्याचे वगैरे काय कामं वगैरे अपुरी केलेली आहेत.
हां, बरं
काय व्यवस्थित त्यांचं सगळं तालुक्यावर सगळं दुर्लक्ष आहे.
बरं. आता राजकारण असं आहे की वर भाजपची सत्ता आहे आणि शिवसेना आता वेगळी लढते, स्वतंत्र लढते. मग आता ह्यामध्ये विश्वेश झपके सरांकडून असा निधी येऊ शकतो का? विकास कामं होऊ शकतील का? तुम्हाला काय वाटतं?
होय, येऊ शकतील की त्यांचे वडील काँग्रेसमध्ये आहेत.
बरं
इथं आता सध्या त्यांचं चांगलं आहे शहरामध्ये वजन, तालुक्यामध्ये.
समाजकार्य चांगलं आहे, राजकारण चांगलं आहे, त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे.
म्हणजे विकास कामं होऊ शकतील त्यांच्या
विकास कामं करण्यासारखा तो व्यक्ती आहे त्यांचा मुलगा.
बरं, तसं त्यांना मतदार स्वीकारतील शहरातले?
होय, स्वीकारतील, होय.
म्हणजे अजून लोकांच्या
ना. नाही आहे, पण होईल असं असं मला वाटते.
वाटतं. म्हणजे तुमचं एकंदरीत नगराध्यक्षासाठी विश्वेश झपके सरांना
त्याचं निवडून द्यायचं पसंती आहे माझ्या.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून कोण हवं असं वाटतंय?
नगराध्यक्षासाठी आनंदभाऊ माने हे फिक्स येणार आणि येणारच.
का?
त्यांचं सामाजिक कार्य सर्व चांगलं आहे व माणसांच्या हाकेला निम्या रात्री जरी हाक मारली तर ते येतात.
मग आनंदभाऊ माने 100%?
100% येतात ते.
आणि माजी नगरसेवक आहेत, त्या काळात काय कामं झाली आनंद?
कामं त्यांनी भरपूर केलेत.
कोणती कोणती कामं?
रस्त्याची म्हणा, परत पाण्याची सोय म्हणा, लाईट बिल म्हणा, लाईटीची म्हणा, परत पुन्हा लोकांच्या अडीअडचणी समध्याच्या मदतीला धावून जातात ते.
बरं, आता पुढे भाजप शेकाप आघाडी झाली तर कसं वाटतं, निवडून येतील का आनंद?
आनंदभाऊ वनवे निवडून येतात. जरी फॉर्म जयकुमार गोरे साहेबांनी जरी भरला तर आनंदभाऊ वनवे सीट बसणार.
आता पूर्ण भाजपची पूर्ण ताकद सांगत लागले, तर ह्यात पण अनुभव निवडून येतील असं मला वाटतं. कसं काय?
अहो, आनंद माने आताच राजकारण नाही, तर जवळजवळ त्यांचे पहिली पिढी जाऊन आता ही दुसरी तिसरी पिढी आहे.
कामं झाली.
आणि नगराध्यक्ष पदासाठी ती 100% म्हणजे 100% येणार.
नाव सांगा.
सुजित दौंडे.
बरं, आता नगरपालिका निवडणूक लागले, शिवसेना पक्षाच्या वतीनं आनंदभाऊ माने नगराध्यक्षपदासाठी आहेत आणि भाजप शेकाप आणि दीपक आबा गटाची आघाडी आहे, त्यांच्या वतीनं मारुती आबा बनकर आहेत आणि अपक्ष म्हणून विश्वेश झपके आहेत. तर प्रामुख्याने ही तिरंगी लढत असून तुम्हाला नगराध्यक्ष कोण हवा आहे?
सांगोल तालुक्याचा म्हणजे सांगोला गावाचा जो विकास करेल, आता विकास करायचं म्हणलं तर मारुती आबांना अनुभव जास्त आहे, कारण का त्यांनी दोनदा पहिल्यांदा नगराध्यक्षपद भोगलेलं आहे. त्यांना सांगोल्यातल्या अडीअडचणी माहीत आहे त्या. मग तसा जर विचार केला तर मारुती आबाचं पारडं ह्या बाबतीत जड आहे. त्यामुळं मारुती आबा झालेले बरे.
बरं, आनंदभाऊ माने माजी नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांच्याकडून बी कामं झाली असे मतदार म्हणतात, तर कामं झाली आहे त्या काळात?
त्या काळात आनंदभाऊ मानेंचं काम, त्यांच्या ताईंचं काम, पत्नी नगराध्यक्ष होत्या.
पत्नी बी त्या काळात झालं का काम?
त्यावेळेस चालू होती कामं, छोटी मोठी छोटी मोठी कामं चालू होती. पण आता सांगोला गावात जे मोठी मोठी कामं करून घ्यायची आहेत आपल्याला, ती वर सत्ता भाजप सरकारची आहे. तर भाजप सरकारची सत्ता वर असल्यामुळं आपल्याला इथं मारुती आबांना निवडून दिलं तर भाजपकडून येणारा जी निधी आहे ते आपल्या सांगोल्याला फायदेशीर ठरेल.
बरं, मारुती आबा हे प्रामुख्यानं शेकापचे उमेदवार म्हणून जाहीर केले ते, परत आता कमळ चिन्हावर लढत आहेत, तर ती सक्सेस होईल का? मतदारांना पटेल का?
मतदारांनी विचार करताना असा विचार करायला पाहिजे. आता जरी ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार असले तरी आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून घेतला आहे आणि उमेदवारी घेतली आहे, तर शेतकरी कामगार पक्षाचा त्यांना पाठिंबा आहेच की. आणि भाजपकडनं जर उमेदवारी त्यांना मिळाली तर कामं होतील असं मतदारांना वाटतंय ना, कामं होतील.
मग शेकापचा मतदार असा विचार करणार का पण?
करणार ना. शेतकरी कामगार
भाजपच्या चिन्ह उभा असल्यामुळं,
भाजपच्या चिन्हावर उभा, चिन्हाकडं लोकांनी बघून असं म्हण, चेहऱ्याकडं बघावं. चेहरा जो मारुती आबांचा चेहरा आहे तो चेहरा आपला जुना चेहरा आहे, त्या चेहऱ्याकडे बघून विकासाचा चेहरा आहे, विकासाचा चेहरा, विकासाकडे बघून मतदान करावं.
ठीक आहे.
अध्यक्ष तुम्हाला कोण असं वाटतं?
नगराध्यक्ष बापूचाच बसावा, आनंदा माने.
का?
का बापू निधी आणते तर कामं करते ते सगळे. आता आमदारकी होऊन कामं स्थगित झाली सगळी. आमदारकी होऊन आता एक वर्ष होत आलं, कुठल्या रस्त्यावर आम्ही पुढे डबरी बघा तुम्ही.
म्हणजे त्यांच्याकडनं काम होते असं?
बापूकडनं कामं होते ते.
मग आता जर नगराध्यक्ष जर आनंदभाऊ झाले तर सत्ता कोणाची असते?
सत्ता बापूजी बसणार सगळी.
असं आहे. शहरातली प्रलंबित विकास कामं कोणते कुठले कुठले?
होणार आहे. रस्ते राहिलेली नगरपालिकेची कामं आहे, बाकी गटरीची कामं आहे ती सगळी.
आणि उद्या आता एकनाथ शिंदे येणार आहेत, काय वाटतं वातावरणात बदल होईल?
वातावरण बदल होणार की, 101% बदल होणार.
आणि आज जयकुमार गोरेंची सभा झाली तर?
सभा नाही झाली त्यांची, त्यांचा रॅली रोड शो प्रचार होता. त्यांचं काय नाही, त्यांचं वातावरण कसं झालं, यांनी ह्यांचं एक फोडून ह्यांचं दावणीला बांधून केले हो, असं केले.
मग काय बदल होईल असं वाटतं?
बदल होणार.
पालकमंत्री तर येऊन बसतात, इथून बाकीच होत असेल तर
पालकमंत्रीपेक्षा उपमुख्यमंत्री मोठा हो.
मग काय होईल असं वाटतं?
काय उद्या कळेल की सगळं काय होते उद्या ह्या वातावरण.
म्हणते बापूंनी विकास केला नाही भाजपचा.
बापूंनी विकास केलाय की.
ते म्हणते की बापूंनी विकास केला नाही म्हणून तर असं रस्त्याची अवस्था झाली.
बापूने विकास केला नसता तर मग आता एक वर्ष ह्यांनी काय केलं? मग ह्यांना कुठलं हळदीचा कार्यक्रम आणि हे ह्यातनं वेळ मिळत नाही हो. सवासणी
आनंदभाव झाले पाहिजे.
आनंदभाव होणारच, विकास नाही त्याशिवाय.
त्याशिवाय विकास नाही.
झाले. आणि तुम्हाला बाकीचे उमेदवार तर माहितीच आहे, नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोण पाहिजे?
आनंदभाऊ माने.
का?
ते काम करणार माणूस आहे, कधी बी अर्ध्या रात्रीला कामाला येणारा माणूस आहे, त्यांनी विकास कामं केलेले आहेत.
नगराध्यक्षाचा अनुभव आहे, ते 4-5 पंचवर्षी नगरपालिकेत आहे.
मग बदल होईल, सत्ता येईल का नगरपालिका?
सत्ता 100% येणार.
मागच्या वेळेस सत्ता नव्हती.
सत्ता नव्हती ना, अध्यक्ष होता.
मग आता काय
यावेळेस सत्ता बी येणार आणि अध्यक्ष बी येणार.
राहिलेले विकास काम होते?
विकास कामं 100% होणार.
काय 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 विकास काम आहेत सध्या, काय प्रलंबित?
काय आता विकास काम फक्त गटरी हे जे ड्रेनेजचं काम पूर्ण व्हायचं राहिले आणि हे जे काम राहिलेलं आहे रस्त्याचं. ड्रेनेज काम झाल्याशिवाय ते रस्त्याची कामं होत नाहीत.
त्यांच्याकडे काय अपेक्षा तुम्हाला नगराध्यक्ष झाल्यानंतर?
नगराध्यक्ष झाल्यापासून ते जनतेसाठी सुखसुविधा कराव्या, त्यांनी ड्रेनेजचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, रस्त्याची कामं करावी.
म्हणजे आनंदभाऊ मानेंच्या माध्यमातून होतील.
बापू आहे ना जोडीला, आनंदभाऊच्या जोडीला बापू आहेत ना,
मग बदल यावेळेस होणार.
100%.
रफिक भाई आहे.
तुम्ही आता एक तरुण आहे, काय वाटतं एकंदरीत या राजकारणाकडे बघितलं, इलेक्शनकडे बघितलं, काय वाटतं?
हां, मग सध्या सांगोलची परिस्थिती तुम्ही बघताय, सांगोल्यातले रस्त्याची कंडिशन, सध्या रस्त्यावरनं चालायचं म्हणलं तरी विदाऊट मास्क चालणं म्हणजे रिस्क आहे, एवढी धूळ आहे सध्या सांगोल्यात.
हां, बर बर बर
मग हे कुठेतरी लोकप्रतिनिधींनी त्याचा विचार केला पाहिजे.
बर.
आता ठीक आहे, आता गटरीची कामं चालली आहेत, विकास सुरू आहे, पण हे विकासाची गती हे पण महत्त्वाची आहे ना. अजूनही किती दिवस चालणार, अजून काय आहे, हे अजून स्पष्ट नागरिकांना माहितीच नाही,
म्हणजे हे गटारीचं काम बापूच्या काळातलं आहे, आता हे काम थांबलेलं आहे, मग हे कशामुळे थांबलं वाटतं तुम्हाला?
त्याच्या आपल्याला आयडिया नाही काय ते.
बर, मग रस्ता खराब त्यामुळे झाला आहे का गटारीच्या कामामुळं?
आता रस्ता म्हणजे गटरीची कामामुळे आता विकास म्हणलं की थोडं राहणारच तसं, पण ते किती दिवस चालणार काय ह्याची कल्पनाच नाही ना. डेडलाईन काय आहे त्याची, त्या डेडलाईनमध्ये काम होणार काय, हे सगळं लोकप्रतिनिधी बघायचं.
मग हे काम कोण करू शकतं, कोण कोण करू शकतं?
आता सध्या म्हणले तर इथं आपण नगराध्यक्षपदासाठी मारुती आबा आहेत, आनंद माने आहेत आणि इकडं अपक्षमध्ये म्हणलं तर झपके आहेत.
हां, विश्वेश झपके. हां, मग कोण तुम्हाला वाटतं
झपके नवीन आहेत सध्या, म्हणजे नवीन चेहरा आहे, म्हणजे झपके सर सगळ्याच तालुक्याला प्रचलित आहेत, म्हणजे सगळ्यांना नावं माहीत असं आहे.
प्रचलित त्यांच्या वडिलांचे राजकीय?
हो, पण जे त्यांचे चिरंजीव आहेत ते सगळ्यांसाठी नवीन आहेत, म्हणजे त्यांचं कामाची पद्धत कुणाला माहिती नाही.
बरं.
हे एक त्यांचा एक मायनस पॉईंट होऊ शकतो, किंवा त्यांचं व्यक्तिमत्व पण अजून म्हणजे आता सध्या प्रचारार्थ फिरतात बरोबर आहे, अजून म्हणजे माहीत नाही, म्हणजे ते व्यक्ती म्हणजे त्यांचं कामाची पद्धत आपल्याला माहिती नाही.
हे लोकात गेलेलं नाही अजून.
आता मागच्या टर्म आनंदा माने स्वतः नगरसेवक होते, त्यांचे मंडळी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यावेळेस पण कामं बऱ्यापैकी झालेली आहेत, म्हणजे अंतर्गत रस्ते म्हणा, शहरातले बरेच कामं त्यांच्या काळात पण झालेले आहेत, नाही असं नाही.
बर
आणि आबांचं म्हणाल तर आबांचा अनुभव, वयाचा पण अनुभव आणि त्यांचा कामाचा पण अनुभव तर दांडगा आहे.
बर
आणि प्लस पॉईंट असा जातो की ती आता भाजपकडनं उभे आहेत आणि सध्या भाजपचं वारा, सध्या मोदीची लाट आहे, अजूनही आहे असं म्हणतेत.
बर. हां, म्हणून काम होतील. हां,
आज सध्या आहे लाट म्हणते तर आता वरती मुख्यमंत्री सत्ता तशी शिवसेना पण आहे आणि भाजप पण आहे, पण मुख्यमंत्री सध्या भाजपचा आहे, पालकमंत्री इथला भाजपचा आहे.
म्हणून एकंदरीत विकास हा भाजपकडून होऊ शकतो म्हणून मारुती आबांना द्यायचं तुमचं म्हणणं आहे?
आता सध्या अजून आता मी आहे शेतकरी कामगार पक्षाचा हाडाचा कार्यकर्ता, पिढीजात कार्यकर्ता, त्यामुळं साहेब बांधतील ते तोरण आणि म्हणतील ते धोरण शेवटी.
पसंती मारुती आबांना आहे का तुमची? ठीक आहे.
आत्ता सांगोला शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष आहे.
मग या तिन्हीपैकी कोण विकास करू शकेल? विश्वेश झपके तर नवीन चेहरा आहे असा, कोरी पाटील तर त्याबद्दल तर काय सांगचाल?
हो.
तरुण तरुण आहेत आता ते.
तरुण आहेत, त्यांची करण्याची कुवत आहे, पण कसं आहे, विकास करायचा म्हणलं तर पहिल्यांदा निधी लागतो. वर सरकार भाजपचं आहे, आपण त्यांना निवडून दिलं तर पूर्ण निधी यायचा प्रॉब्लेम येणार. मग जर निधी नसेल तर विकास कुठनं होणार?
म्हणजे मारुती आबा बनकर विकास करू शकतील?
हा, त्यांना अनुभव आहे, बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे त्यांना, राजकारणाचा पण आणि त्या पदाचा पण. नगराध्यक्ष पदावर 2 वेळा ते नगराध्यक्ष होते सांगोला शहराचे, त्यांना मोठा अनुभव आहे तो.
आता.